नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. सरकारने कर्मचाऱ्यांच्या नियमांमध्ये केले मोठे बदल. सरकारने कर्मचाऱ्यांचे चार नियम बदलले आहेत. कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या नियमात मोठा बदल. जाणून घेऊयात याबद्दल सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदा भेट देत असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. सरकारने कर्मचाऱ्यांसाठी बोनस, सी जी एच एस दरांमध्ये बदल, यू पी एस स्कीमची मर्यादा वाढवणे आणि डिजिटल लाईफ सर्टिफिकेटबाबत निर्णय घेतले आहेत. या निर्णयाचा कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. यामुळे महागाईपासून दिलासा मिळणार आहे. तसेच मेडिक्लेम बिल कॅशलेस होणार आहे. सी जी एच एस दरात होणारा बदल सरकारने स्पष्ट केला आहे. सरकारने केंद्रीय सरकारी स्वास्थ्य योजनेच्या दरात बदल केला आहे. मेडिकल पॅकेज दरात बदल केले आहेत. हे नवीन दर ऑक्टोबरपासूनच लागू झाले आहेत. यामुळे योजनेअंतर्गत आता मेडिक्लेम कॅशलेस होण्यासाठी मदत होणार आहे. कर्मचाऱ्यांसाठी बोनसच्या दरातही बदल करण्यात आला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी बोनसची घोषणा करण्यात आली आहे. ग्रुप सी आणि नॉन गॅझेटेड ग्रुप बी कर्मचाऱ्यांना तीस दिवसांचा ॲड हॉक बोनस दिला जाणार आहे. याची रक्कम सहा हजार नऊशे आठ झाली आहे. कर्मचाऱ्यांना साठ दिवसांच्या वेतनासारखे प्रॉडक्ट लिंक बोनस मिळणार आहेत. कर्मचाऱ्यांसाठी यू पी एसमध्ये देखील बदल करण्यात आला आहे. आता कर्मचाऱ्यांना आधीपेक्षा जास्त रिटायरमेंट आणि ग्रॅच्युइटी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यू पी एसमध्ये समाविष्ट होण्यासाठी तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत कालावधी देण्यात आला होता. ही योजना एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी लागू करण्यात आली होती. पेन्शनधारकांसाठी डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सुविधा देण्यात आली आहे. आता पेन्शनधारकांना दरवर्षी बँकेत ऑफलाईन पद्धतीने जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची गरज नाही. आता डिजिटल लाईफ सर्टिफिकेट देऊ शकतात. त्यासाठी ते घरी बसून फोन किंवा फेस ऑथेंटिकेशनचा वापर करू शकतात.